मंत्रिपदाचा त्यांना अनुभव आहे मध्य प्रदेशचा. संपूर्ण कृषी क्षेत्रामध्ये त्यांनी तिथं क्रांती केली, बदल केले, तिथल्या लोकांना सक्षम केलं. अशांच्या हातामध्ये मोदी साहेबांनी कृषी मंत्रालय दिलेलं आहे आणि त्यांनी पण सांगितलं काळजी करू नका, मी पण शेतकरी आहे, मी कृषी मंत्री असलो तर पहिला शेतकरी आहे, शेतकरी ही माझी जात आहे, अशा प्रकारची भूमिका कृषी मंत्र्यांनी मांडली. आपला माणूस झालेला आहे, आपण काळजी करू नका. त्याच्यातून आपण वेगवेगळ्या जे काही आपले प्रश्न आहेत ते सोडवण्याचा निश्चितपणे त्यांच्याकडनं प्रयत्न करणार आहोत. आणि त्यांनी पण आम्हाला तिघांना दिल्लीमध्ये बोलवलेलं आहे. ते म्हणले या कांद्याचा प्रश्न असो किंवा कुठलाही प्रश्न असो तो आपण सोडू. केंद्रात आपल्या विचाराचं सरकार आहे, राज्यात आपल्या विचाराचं सरकार आहे. शेवटी मिळालेल्या सत्तेचा आणि पदाचा वापर हा सर्वसामान्य माणसाचे प्रश्न सोडवण्याच्या करता करायचा असतो. ही आम्हाला स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी शिकवलेलं आहे. हे आम्ही आयुष्यात विसरू शकत नाही. आणि त्याच्यातूनच काही काही नौटंकी काय करतात, देवेंद्र फडणवीसांनी मला सांगितलं होतं, मुख्यमंत्र्यांना सांगितलं, आचारसंहिता लागायच्या आत नारपार योजना आपल्याला आणायची आणि कॅबिनेटमध्ये घ्यायची. आजच कॅबिनेट होती, पण इथल्या कार्यक्रमामुळे ती पुढे ढकलली. कॅबिनेटला कुठला विषय येणार कळलं की विरोधक पाण्यामध्ये जाऊन बसतात, आंदोलन करतात. अरे पठ्यानो, विषय आलेला आहे, आम्ही मंजुरी देणार आहे. पैनगंगा वैनगंगा प्रकल्प दिली ना मंजुरी. शेवटी माझ्या शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले पाहिजेत. त्याच्यामध्ये कारण नसताना आंदोलन करून एखाद्या योजनेचं क्रेडिट आपल्याला कसं मिळेल अशा प्रकारचा केविलवाणा प्रयत्न काही लोक या राज्यामध्ये करतात. याही गोष्टीचा आपण सगळ्यांनी निश्चितपणे लक्षामध्ये ठेवलं पाहिजे. अशा प्रकारचं माझं आपल्याला सगळ्यांना आव्हान आहे. वेगवेगळ्या प्रश्नाच्या करता आमचे संजय राठोड असतील, बाकीचे सगळे सहकारी असतील, सगळे आमचे लोकप्रतिनिधी असतील, सतत प्रयत्न करत असतात. आपल्या इथं वंजारा समाजाची काशी म्हणून ओळखलं असलेल्या पोहरादेवीच्या विकासासाठी पाचशे त्र्याण्णव कोटी रुपयाचं विकास काम आपण सुरू केलं. पाचशे त्र्याण्णव कोटी. थोर समाजसेवक संत सेवालाल महाराजांच्या राष्ट्रीय विचारांचा आणि कार्याचा प्रसार करण्यासाठी हे महायुतीचं सरकार कटिबद्ध आहे. पोहरादेवी परिसराच्या सर्वांगीण विकासासाठी महायुतीचं सरकार कटिबद्ध असून पोहरादेवीच्या विकासासाठी निधीची कमतरता भासू दिली जाणार नाही, ही ग्वाही देखील मी मुख्यमंत्र्यांच्या साक्षीनं सगळ्यांना देऊ इच्छितो. इतर पण काही योजना आहेत.
त्याही बद्दल तुम्ही काळजी करू नका. फक्त खोट्या नाट्या प्रचाराला बळी पडू नका. माझी विनंती आहे की विरोधक म्हणतात या योजना आउटगटकेच्या आहे, अजिबात नाही. मी दहाव्यांना अर्थसंकल्प सादर केला, मी फार बारकाईनं त्या सगळ्या गोष्टीचा विचार केला. यांनाही सगळे हे अनुभवी आहेत आणि या योजना पुढेही आपल्याला चालवायच्यात. चालवायच्यात की नाही? चालवायच्यात. कशा चालवायच्या त्याकरता तुमच्या हातात ते सगळं आहे. जर योजना चालवायच्या असतील तर पुन्हा युतीचं सरकार आणण्याचं काम आपल्याला उद्याच्या विधानसभेमध्ये करावं लागेल, तर आम्ही पुन्हा तिथे येऊ आणि या योजना पुढे कायमच्या चालू करू. मी खरं ते तुम्हाला सांगतो, ताकाला जायचं आणि गाडगं लपवायचं हे माझ्या ह्याच्यात बसत नाही. आणि त्यामुळं हे विरोधक अक्षरशः काही ना काही डोक्यामध्ये वेगळा विचार करतायत. त्यांना या योजना नकोय. आज या योजना इतक्या लोकप्रिय झाल्यात की ते लक्ष विचलित करण्याकरता वेगवेगळ्या प्रकारची आंदोलनं आणि वेगवेगळ्या प्रकारचे इश्यू इश्यू महत्वाचे आहेत, त्याबद्दल दुमत नाही, त्याच्यात कुणीच पाठीशी घालणार नाही. त्याकरता आम्ही पडेल ती किंमत मोजावी लागली तरी चालेल अशा प्रकारची भूमिका स्वीकारलेली आहे. पण त्या विकृत माणसाला आणि त्या नराधमाला कायमचा तिथं त्याचा बंदोबस्त केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, ही पण ग्वाही मी आपल्याला देतो. या लोकांना फाशीची शिक्षा दुसरी शिक्षाच नाही, सिद्ध लवकरात लवकर फास्ट ट्रॅकवर ती मॅटर घ्यायची, चांगल्यातल्या चांगला वकील लावायचा आणि त्याला फाशी द्यायची. ही भूमिका या महायुतीच्या सरकारची आहे, ही पण आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घ्या. आज एका चांगल्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण जमलोय, अजून दोघांना भाषणं त्या ठिकाणी करायची आहेत. या योजनेमुळे ग्रामीण आणि शहरी अर्थचक्राला गती मिळणार आहे, मोठ्या प्रमाणावर त्याची उलाढाल होणार आहे, ही पण बाब लक्षात घ्या. एकच जरा काल वाईट घडलं, आपल्यातले काही भुसावळचे, जळगाव जिल्ह्यातले काही आपले बांधव, काही भाविक आणि काही प्रवासी हे नेपाळच्या दौऱ्यावर गेलेले होते आणि दुर्दैवाने ती बस दरीमध्ये कोसळली आणि त्याच्यामध्ये निष्पाप सत्तावीस भाविकांचा मृत्यू झाला. त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. कुठेही जाताना, कुठेही फिरताना स्वतःची काळजी घेतली पाहिजे. नीटपणे ड्रायव्हर योग्य आहे का, वाहन योग्य आहे का, याबद्दलचा विचार केला गेला पाहिजे. आज रक्षाताई खडसे स्वतः त्या बाबतीमध्ये आपल्या नेपाळला गेलेले आहेत आणि तिथनं त्या सगळ्या गोष्टी कशा ताबडतोब होतील आणि त्या सगळ्या डेड बॉडीज कशा लवकर इकडं आणता येतील अशा प्रकारे शासनाचा प्रयत्न चाललेला आहे. परंतु अशा प्रकारचा प्रसंग कुणावरच येऊ नये. आम्ही ते सगळेजण त्यांच्या दुःखामध्ये सहभागी आहोत. त्यांना ईश्वर त्यांना निश्चितपणे एक चांगल्या पद्धतीनं त्यांच्या घरातल्या बाकीच्यांना ह्या दुःखातनं सावरण्याची शक्ती ईश्वराकडनं मिळो आणि जे काही आपल्यातनं गेलेले आहेत त्या सर्वांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि पुन्हा एकदा माझ्या माय माऊली इथं मोठ्या संख्येने पावसाचा काळ असताना, पावसाचे दिवस असताना तुम्ही ज्या प्रेमापोटी भावाच्या नात्याने आम्हाला भेटायला आलेला आहे, मी जाता जाता पुन्हा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या साक्षीने सांगतो की आम्ही आमच्या बहिणींचं रक्षण करूच करू, परंतु त्यांना योग्य पद्धतीनं जे काही रक्षाबंधनाची ओवाळणी ही पण टाकत राहू, पुढं भाऊबीजेची पण ओवाळणी त्या ठिकाणी टाकत राहू. तिथं कुठेही आम्ही अंतर पडून देणार नाही आणि तुमचं रक्षणाच्याही बाबतीमध्ये कुठेही महायुतीचं सरकार कमी पडणार नाही हा शब्द देतो आणि मी आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद पवार साहेब. यानंतर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब.